मित्रांनो नमस्कार, मी Prakash Pote, सामाजिक कार्यकर्ता. मित्रांनो, मागच्या 3 महिन्यापासून आपण नगर तालुक्यातील जो नगर तालुका हद्दीपासून takali kazi गावापासून ते bhatodi daulawadgaon या बीड हद्दीपर्यंत जो रस्ता जातो, या रस्त्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभाग Ahmednagar यांच्याकडे आहे. मित्रांनो, या रोडसाठी 3.5 किलोमीटरसाठी शासनाने 4 कोटी रुपये मंजूर केलेत. रोडचं काम देखील पूर्ण झालंय, परंतु तुम्ही याची अवस्था पहा. केवळ 15 दिवसामध्ये या रोडला एवढा मोठा खड्डा पडलाय. फक्त 15 दिवस झाले, रोड होऊन 15 दिवस झालेत. या हरामखोर सार्वजनिक बांधकाम विभागांच्या लोकांचे डोके जागेवर आहेत का? अरे, या रोडसाठीच आम्ही कितीतरी आंदोलनं केली, तरी देखील तुमचं डोकं अद्यापही जागेवर आलं नाही. जर अशीच परिस्थिती असेल, 15 दिवसात केवळ किरकोळ पावसाने जर हा रोड एवढा खचत असेल, पुढे सुद्धा 2-3 ठिकाणी रोड निघालाय. आणि जर सर्वसामान्यांचा पैसा जर तुम्ही पाण्यात घालत असाल तर सार्वजनिक बांधकाम विभागाला ठणकावून सांगतोय की या सर्व रोडच्या कामाची चौकशी व्हायला हवी. याचं जर अशीच परिस्थिती राहिली तर तुम्ही तुमच्या टक्केवारी घेऊन समोरच्या ठेकेदाराला पैसे देतात, परंतु हा रोड पुन्हा याची दुर्दशा होईल आणि पुन्हा कितीतरी गोरगरीब लोकांच्या या ठिकाणी जीव जातील.
उखाडलाय नवा रस्ता माग.
मित्रांनो, नवीन रोड गेलाय, नवीन रोड खराब झालाय. या ठिकाणी अक्षरशः तुम्ही पाहताल जवळजवळ 2 फुटाची पूर्ण रोडला क्रॉस करणारी एक पट्टीच खाली जमिनीत कसली. नेमकं हे त्यांच्या तांत्रिक विभाग काय करतोय, यांचे अभियंते काय करतायत, या सर्व गोष्टीची चौकशी व्हायला पाहिजे. आणि लवकरात लवकर या सर्व खड्डे क्लिअर करून ठेकेदारास एकही रुपया तोपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाने देऊ नये, अन्यथा आम्ही सार्वजनिक विभागाच्या Ahmednagar येथील कार्यालयावर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि त्यासाठी केवळ आणि केवळ सार्वजनिक बांधकाम विभाग यांचं भ्रष्ट प्रशासन जबाबदार असेल.